नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात आपण थंड पदार्थांकडे आपसुकच वळतो. तसंच उन्हाळ्यात आपल्या आहारामध्येही आपण प्रामुख्याने थंड पदार्थ बनवतो, जेणेकरून आपल्या शरीराला थंडावा मिळेल. तर आज आपण इथे असाच एक थंडगार पदार्थ बनवतोय, ती म्हणजे खमंग काकडीची कोशिंबीर. कोशिंबीर तर आपण बऱ्याच वेळा बनवतो, पण थोड्या वेळाने त्याला पाणी सुटतं आणि त्या कोशिंबीरीची मजाच निघून जाते. कोशिंबीरला पाणी सुटू नये म्हणून मी ते काही छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे यापुढे तुमच्या कोशिंबीरीलाही पाणी सुटणार नाही. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 3 देशी काकड्या घेतलेल्या आहेत, ज्या की मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. या काकडीला देशी काकडी म्हणतात किंवा वाळूकही म्हणतात. ही काकडी सगळ्या काकडींपेक्षा चवीला जास्त छान लागते. इथे तुम्ही देशी काकडीऐवजी तुम्हाला मिळेल ती काकडी म्हणजे पांढरी किंवा हिरवी काकडी घेऊ शकता. देशी काकडी बाकीच्या काकडींपेक्षा थोडी महाग असते, पण चवीलाही खूप छान लागते. आता ही काकडी आपण चोचवून घेणार आहोत. तर चोचवायचं म्हणजे काय ते मी इथे तुम्हाला दाखवते. सुरुवातीला सुरीने याचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे आणि सुरीने यावरती असं मारून घ्यायचं आहे. उभं आडवं तिरकं कसंही यावरती मारून घ्यायचं आहे आणि असं मारून झालं की याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली काकडी बारीक अशी चिरली जाईल. या पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीनेही तुम्ही काकडी चोचवून घेऊ शकता किंवा विळतीवरही ही काकडी चोचवून घेऊ शकता. जर विळतीवर जसं चोचवतं तसंच चाकूवरतीही तुम्ही ही काकडी चोचवून घेऊ शकता. फक्त आपल्याला चाकू खाली ठेवायचा आहे आणि त्यावरती ही काकडी अशी मारून घ्यायची आहे आणि याला कट करून घ्यायची आहे. म्हणजे आपण विळतीवर जसं चोचवतो त्या पद्धतीने ही काकडी चाकूवरतीही चोचवली जाईल. सुरीवरती करा, विळतीवरती करा, कशावरतीही करा, पण ही काकडी आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. इथे जर तुम्हाला चोचवायला वेळ नसेल तर तुम्ही मोठ्या किसणीनेही ही किसून घेऊ शकता किंवा दोऱ्याची जी व्हेजिटेबल चॉपर असते त्यामध्येही हे तुम्ही चॉप करून घेऊ शकता. आता या पद्धतीने मी सर्व विळतीवर चोचवून घेते. इथे मी ही सर्व काकडी विळतीवरती छान बारीक अशी चोचवून घेतलेली आहे. आता ही काकडी मी 10 मिनटं असंच बाजूला ठेवून देणार आहे, जेणेकरून यात जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. या काकडीला जास्त पाणी नसतं, पण पांढरी काकडी घेतलात तर त्याला खूप सारं पाणी असतं. त्यामुळे असं कट करून घ्यायचं आहे आणि या ताटाखाली काहीतरी ठेवायचं आहे आणि काकडी अशी उंचीवरती ठेवायची आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता हे मी 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देते.
आता कोशिंबिरीसाठी मी इथे पाऊण वाटी घट्ट दही घेतलेलं आहे, जे मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. इथे आपल्याला कोशिंबिरीसाठी घट्टच दही वापरायचं आहे. दह्यामध्ये जर जास्त पाणी असेल तर कोशिंबिरीलाही जास्त पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला इथे घट्ट दही वापरायचं आहे. यामध्ये थोडं जास्त पाणी असेल तर हे दही तुम्ही नितळून घेऊ शकता, पण इथे आपल्याला घट्टच दही वापरायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा पिठी साखर घालून घेते. इथे पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे आपल्याला साखर न वापरता पिठी साखरच वापरायचं आहे, कारण यामध्ये जर आपण साखर घातली तर या साखरेला पाणी सुटतं आणि दही पातळ होतं, त्यामुळे कोशिंबीर ही पातळ होते. आता याला विस्करच्या साहाय्याने एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून दह्यातील सर्व गुठळ्या मोडल्या जातील आणि दही स्मूथ होईल. तसंच मीठ आणि पिठी साखर ही यामध्ये एकजीव होईल. याला मिक्सरला वगैरे फेटायचं नाही, मिक्सरला फेटलं तर हे खूप पातळ होतं, त्यामुळे विस्करनेच याला आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. इथे मी दही स्मूथ होईपर्यंत छान फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेते. शेंगदाण्याचं कूट घालून झालं की याला यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी जे आपण पाणी गाळण्यासाठी काकडी ठेवलेली होती त्या काकडीतलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि ही काकडी आता यामध्ये मी घालून घेते. जर काकडीतील पाणी नितळत ठेवण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर अशी काकडी चोचवून घ्यायची आहे. नंतर ती काकडी मुठीमध्ये घ्यायची आहे आणि मुठीमध्ये दाबून दाबून यातील सर्व आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर ती काकडी आपल्याला या दह्यामध्ये घालायची आहे. काकडीतील एक्स्ट्राचं पाणी काढलं की कोशिंबीरला पाणी सुटत नाही. आता ही काकडी मी या दह्यामध्ये छान मिक्स करून घेते. एवढं सर्व करूनही कोशिंबीरला पाणी सुटत असेल तर तुम्ही काकडी चोचवून किंवा किसून ठेवा. तसंच दहीही बाजूला तयार करून फ्रीजमध्ये ठेवा आणि जेवायला बसण्यापूर्वी 5 मिनिटं ही काकडी या दह्यामध्ये घालून याला छान मिक्स करून घ्या आणि नंतर यावरती खमंग फोडणी द्या, म्हणजे याला जराही पाणी सुटणार नाही. ही काकडी दह्यामध्ये मी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि याला परत एकदा छान मिक्स करून घेते. ऑलमोस्ट आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. ही कोशिंबीर तुम्ही अशीचही खाऊ शकता, पण ही कोशिंबीर अजून खमंग व्हावी याकरता मी यावरती तडका घालणार आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये थोडं तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग पावडर, कढीपत्ता आणि मिरची घालून याची खमंग फोडणी करून घेतली. आता ही गरम फोडणी या कोशिंबीरवर न घालता थोडी कोमट करून घ्यायची आहे, मग नंतरच ती यावरती घालायची आहे. इथे मी ही फोडणी कोमट करून घेतलेली होती, ती सर्व फोडणी मी यावरती घालून घेतलेली आहे. आता याला मी छान मिक्स करून घेते. गरम फोडणी जर या कोशिंबीरवर घातली तर काकडी मऊ पडतात, त्यामुळे आपल्याला गरम फोडणी यावरती न घालता थोडी कोमट करून घ्यायची आहे, नंतरच यावरती घालायची आहे. आता याला मी छान मिक्स करून घेते.
मिक्स करून झाल्यानंतर ही कोशिंबीर मी 1 तास फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देते आणि नंतर सर्व करते. ही तयार झाली आपली थंडगार अशी काकडीची कोशिंबीर. किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता. चवीलाही ती तितकीच छान झालेली आहे. मी सांगितलेले छोटे छोटे टिप्स वापरून तुम्ही ही काकडीची कोशिंबीर बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. कोशिंबीरची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Tasty Kitchenला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.